नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीत श्री गणेशभाऊ मोहनराव काकडे माजी उपनगराध्यक्ष यांच्या माध्यमातून सर्व नागरिकांसाठी सोमवार दिनांक वीस जानेवारी ते शनिवार दिनांक पंचवीस जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते पाच या वेळेमध्ये नवीन मतदान कार्ड काढून देणे, मतदान कार्ड ट्रान्सफर करणे, मतदान कार्डमध्ये नाव व पत्ता बदल करणे, आयुष्यमान भारत पाच लाख विमा काढणे, ई श्रम काढून देणे या योजना मोफतपणे घेण्यात आल्या. प्रभागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घेतला. त्यामुळे नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष गणेशभाऊ मोहनराव काकडे तसेच नगरसेवक रोहित महादू लांघे यांचे मनापासून आभार मानले.
अ, दिनांक वीस सोमवार वीस एक दोन हजार पंचवीस पासून सोमवार ते शनिवार पर्यंत गणेश भाऊ काकडे यांच्या माध्यमातून आपण नवीन अ, मतदान नोंदणी असेल, आयुष्यमान कार्ड असेल किंवा ई श्रम कार्ड असेल, हे गणेश भाऊंच्या माध्यमातून आपण एक आठवडाभर हे शिबिर घेत होतो. या शिबिरामध्ये असंख्य लोकांनी याचा लाभ घेतला आहे. त्याचप्रमाणे वतननगर असेल, अंबिका पार्क असेल, अ, सत्यकमल कॉलनी, मनोहर नगर असेल, अ, त्याचप्रमाणे अ, सिद्धार्थनगर, जोशीवाडी व ठाकरवाडी, असंख्य लोकांनी याचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत आपल्याकडे दोन ते तीन हजार लोकांची आपण नवीन मतदान नोंदणी करून दिली आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड असेल किंवा श्रम कार्ड असेल, हे गणेश भाऊंच्या माध्यमातून आपण सर्व लोकांना मुक्त मोफतपणे काढून दिले आहेत. त्याचप्रमाणे लोकांची अ, लोकांच्या समस्या ज्या आहे, अ, काहींच्या ब- तळेगावमध्ये राहून काहींचं मतदान देहूरोडला गेले, कुणाचं कामशेतला गेले, त्याचप्रमाणे वॉर्ड चेंज झाले, ते सगळ्यांचं आपण दुरुस्त करून तळेगावमध्ये त्यांचं मतदान गणेश भाऊंच्या माध्यमातून घेण्यात आलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुजाता आगळमे. गणेश भाऊंच्या माध्यमातून नवीन मतदार नोंदणीसाठी अ, आज गेले आठ दिवस झाले अ, लोकांचा खूप प्रतिसाद चांगला मिळाला आहे. आता होत आलेला आहे. मी पण आज इथं आले, माझं पण काम झालं. खूप लोकांनी अ, बऱ्याच ठिकाणी म्हणजे झालेले, आनंदनगर, वतननगर, अ, इंद्रायणी कॉलनी, तर वनश्री, अ, सप्तशृंगी मंदिराच्या तिथे, तर सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
कुठे कुठे झालं हे करा, कुठे कुठे
आजही खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आयुष्यमान कार्ड, ई श्रम कार्ड अ, हे सुद्धा लोक काढून घेत आहे. आपण जर बाहेर गेलो तर खूप च- फेऱ्या माराव्या लागतात आपल्याला आणि अ, मिळत नाही लवकर.
त्यांच्यामुळे आम्हाला खूप मदत झाली.
आणि गणेश भाऊंमुळे सगळ्यांना खूप चांगला फायदा झालेला आहे आणि शिवाय हे सगळं मोफत करतात, त्याच्यामुळे गणेश भाऊंचा खूप खूप मनपूर्वक आभार.
आम्हाला खूप फायदा झाला. मनपूर्वक आभार. माझे नाव विजया भागवत क्षीरसागर आहे. मी नवीनच आता आनंदनगर मध्ये राहायला आले. मला वोटिंगचं ते कार्ड काढायचं होतं, तर गणेश भाऊ काकडे या साहेबांतर्फे वतननगर, आनंदनगर ठिकाणी अं, त्यांनी अं, अं, हे प्रोग्राम आयोजित केला होता आणि सगळ्या पब्लिक लेडीज आणि जेंट्स यांनी सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळं त्यांचा त्यांच्या गणेश भाऊ काकडे यांच्या सरांमुळे खूप अ, मदत झाली आणि सगळ्यांना प्रोत्साहन मिळा- प्रोत्साहन दिलं आणि स- अ, त्यांच्यामुळे सगळ्यांची कामं पण झाली आणि पैसे पण द्यायची गरज लागली नाहीये. त्यासाठी खूप आम्ही आम्हाला त्यांचे धन्यवाद करायचे गणेश भाऊ काकडे यांचं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.